मुख्याधिकारी आशिष चौहान व महिला अधिकारी यांच्यात झालेलं संभाषण हे कुरुंदवाड शहराला अपमानित करणारे आहे. या दोघांनाही सेवेतून बडतर्फ करावं, त्यांची कामकाजाची खातेनिहाय चौकशी करावी आणि कडक कारवाई करावी या मागणीसाठी सोमवारी कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे, पालकमंत्री हसन मुश्रीफ, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांना कुरुंदवाड शहर सर्वपक्षीय समितीनं निवेदन दिलं. कारवाई सोमवारी बारा ऑगस्टपर्यंत झाली नाही तर शहरातील नागरिक सामूहिक आत्मदहन करतील असा इशारा शंभरपेक्षा अधिक नागरिकांनी दिला आहे. शिवसेना ठाकरे पक्ष जिल्हाप्रमुख वैभव उगळे, राजू आवळे, शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, तानाजी आलासे, पप्पू पाटील, सरफराज जमादार, दयानंद मालवेकर, सुनील कुरुंदवाडे, बबलू पवार, अर्शद बागवान, राजू फल्ले, पिंटू नरके, किरण गावडे, महावीर आवळे व अन्य प्रमुख यावेळी उपस्थित होते. या प्रमुखांनी स्पष्ट शब्दात मुख्याधिकारी आणि संवादातील महिला अधिकारी व त्यांचं कथित ऑडिओ क्लिप या सर्व प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशीची अपेक्षा व्यक्त करत आजवर शहरात चौहान यांनी कशाप्रकारे चुका केल्या त्याचा अक्षरशः पाढाच वाचला आणि मोठ्या आंदोलनाची रणनीतीही सांगितली. मुख्याधिकारी चौहान यांच्याबद्दलचा संताप जिल्हाधिकारी कार्यालयात कुरुंदवाड शहराच्या वतीनं गेलेल्या सर्वपक्षीय समितीनं येथे व्यक्त केला. दरम्यान प्रशासन आणि सरकारनं हे प्रकरण गंभीरपणे घेतलं नाही तर बारा ऑगस्ट नंतर सामूहिक आत्मदहन आम्ही करू असा इशारा कुरुंदवाड शिष्टमंडळानं दिला. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.